ना ना सरकार है। सरकार है। देवेंद्र फडणवीस दोन बायकाचा सरकार आहे या दोन बायका मुळे या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली देवा भाऊ एक बायको कमी कर पहिली एक बहिणीची लेकरू लाटला चिलना द्यावा एका साडीवर बाई होत नाही बहिणीने निवडून दिला ना अरे पुढच्या पंचवार्षिक मध्ये तुझा गणपती करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत तुला बहिणीच्या नावाखाली तू निवडून आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी निवडून आला ईव्हीएम मध्ये घोटाळा केला रे रुमण्या तू रुमण्या ईव्हीएम मध्ये घोटाळा केला पण लाडक्या बहिणी कुठे केल्या सख्या भावाला बहीण बहीण म्हणा गेली आणि तू कोण कुठला रे आ तू कोण कुठला तिकडे बाई मोठे मोठे ना टेज वर बोबलती तू इकडे बोबलतो इकडे ये कि कृषी मंत्री रमी पियाव यार कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी धोरण चालू आहे विधानसभेमध्ये चर्चा कृषी मंत्री रमी आहे काय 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 करत होतो माझं काय चुक नाही अरे लाज लाव्या पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळं महाराष्ट्राला माहित आहे एखाद्या गोर गरीबाला न्याय देऊ शकत ना जर तुम्ही न्याय देत नाही तर तुमची लायकी रे तुझ्या सरकारला तर जेवढं बी कर्ज आहे ना आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणते अरे शब्द देऊन बघ शब्द देऊन बघ आमचा शेतकरी या जगा शेतकऱ्याला तू जगाचा पोशिंदा म्हणता ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला रोज तीळ तीळ मारता तुम्ही या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मध्येच नवीन काहीतरी काढू हा खेळायला जाणार रमी खेळ जन्मी खेळ